ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता. नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन मिसळमध्ये मी अमृता तुम्हा सगळ्यांचं आज ओलं चिंब स्वागत करते. <laughs> हे अनोखं स्वागत करण्यामागची गोष्ट ही अनोखीच आहे, कारण मी आज तुम्हाला ज्या कलाकृतीबद्दल सांगणार आहे त्या कलाकृतीचं नावच आहे पाऊस. पाऊस म्हणलं की आपल्याला काय आठवतं? मातीचा ओला वास, सगळीकडे हिरवळ, मस्त गरमागरम वाफळता चहा आणि कुरकुरीत कांदा भजी. आहा, हे सगळं किती रोमॅन्टिक आहे ना. रोमॅन्टिकवरून आठवलं, पाऊस म्हणलं की आपल्याला अजून एक शब्द आठवतो, तो म्हणजे प्रेम. पाऊस आणि प्रेम यांचं अनोखं नातं सांगणारी एक गोष्ट आता नुकतीच रिलीज झाली आहे, ती म्हणजे पाऊस ही वेब सिरीज. मज्जा ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला ही सिरीज बघायला मिळेल. लेखक आणि दिग्दर्शक नितीन पवार यांच्या हळुवारपणे उलगडत जाणाऱ्या संवादातून ही कथा आपल्यासमोर येते. सुंदरी या मालिकेतून आपल्यासमोर आलेली आरती बिराजदार ही या कथेची नायिका आहे, तर अक्षय खैरे हा नवा चेहरा या कथेचा नायक आहे. ही गोष्ट तुम्ही पाहाल तर तुम्ही या कथेच्या आणि या पात्रांच्या नक्की प्रेमात पडाल. तर लगेच मज्जा या यूट्यूब चॅनलवरती जा आणि ही नव्याने रिलीज झालेली marathi web series पाऊस नक्की पहा. मराठी मनोरंजन मिसळतर्फे पाऊस या वेब सिरीजला धोधो शुभेच्छा. <laughs>